नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक-वाचन या चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. या उपक्रमातलं पहिलं पुस्तक आहे माधवराव एकाळे उर्फ एकाळे गुरुजींचं ठाव अंतरंगाचा हे आत्मचरित्र. मुखेडचे माधवराव एकाळे यांनी लिहून ठेवलेल्या आठवणी त्यांचे चिरंजीव विलास यांच्या पाठपुराव्यामुळे जानेवारी दोन हजार बावीस मध्ये ठाव अंतरंगाचा या ई बुकच्या माध्यमातून आत्मचरित्र स्वरूपात प्रसिद्ध झाल्या. एकाळे गुरुजींनी विद्यार्थ्यांच्या अनेक पिढ्या घडवल्या. शिस्तप्रिय बाणेदार स्वभाव, निवृत्त होण्याच्या वयापर्यंत ते सतत शिकत राहिले, शिकवत राहिले, शक्य तिथे इतरांना मदत करत राहिले. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत स्वावलंबी आणि ऋणमुक्त जीवन जगले. नवव्या इयत्तेत शिकत असताना माधवरावांना वडिलांच्या एकांगी विचारांमुळे घरची परिस्थिती ठीकठाक असूनही शिक्षण सोडून एका व्यापाऱ्याकडे नोकरी करावी लागली. पुढे काही काळातच वयाच्या जेमतेम एकोणीसव्या वर्षी शिक्षकाची नोकरी मिळाली आणि त्यानंतर त्यांचा शिक्षक म्हणून तसंच विद्यार्थी म्हणूनही प्रवास सुरू झाला. शिक्षक म्हणून काम करत असतानाच आधी मॅट्रिक, मग हैदराबाद ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रेनिंग, त्यानंतर इंटरची परीक्षा, त्यात यश मिळवून पुढे B A, B Ed, M A अशा पदव्या प्राप्त करत असताना शिक्षक तसंच मुख्याध्यापक म्हणून घडलेल्या यशस्वी कारकिर्दीची सांगता शिक्षणाधिकारी पदावरून निवृत्त होऊन झाली. कोणत्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची मानसिक तयारी आणि कोणालाही बोल न लावता प्रतिकूल परिस्थितीतून बाहेर पडण्याची धडपड यामुळे एकाळे गुरुजींच्या आठवणी वाचताना ऐकताना तेथे कर माझे जुळती अशी आपली अवस्था होऊन जाते. तर सुरू करत आहोत ठाव अंतरंगाचा, प्रकरण एक. आम्ही मूळ एकेआळी गावचे म्हणून एकाळे. आम्ही त्या गावच्या मूळ रहिवाशांपैकी एक. नुसतं एकेआळी या गावाच्या नावावरून त्याचा ठावठिकाणा कळणं अवघडच. हे गाव आंध्र कर्नाटक सीमेवर जाहिराबाद जिल्ह्यात आहे. तिथून संगमेश्वर तीर्थ जवळ असल्यामुळं संगमेश्वर आमचं कुलदैवत. या भागात मराठी बोलणं तर दूर, मराठी शब्द कानावर पडणंही अवघड. एकेआळी गाव इतिहासकालीन आहे. हे गाव म्हणजे एकेकाळच्या बेदर राज्यातील नारायणखेड परगण्याचा भाग. इतिहासात बेदर म्हणजे आताचं बिदर महत्वपूर्ण ठिकाण होतं. सुलतान मोहम्मद शाह बहमनी याने पंधराव्या शतकात आपली राजधानी बेदरला हलवली. कालांतरानं बहमनी साम्राज्याचे आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, इमादशाही आणि बेरीदशाही असे तुकडे झाले आणि बेरीदशाहीत बेदरचं महत्व वाढलं.
बेरीजशाही पंधराव्या शतकाच्या अगदी शेवटी अस्तित्वात आली आणि पुढे साधारण दीडशे पावणे दोनशे वर्ष टिकली. पिढ्यानपिढ्या जे कानी पडलं ते हेच की प्रत्येक शाही आपापलं राज्य वाढवण्याच्या प्रयत्नात होती. त्यामुळे तो सगळा आणि त्या आधीचाही काळ अराजकतेचाच होता. राज्यकर्ते बदलत, ते बदलले की त्यांचे कायदे कानून बदलत. जनतेने मात्र प्रत्येकाला शेतसारा देत राहायचा. कित्येक वेळा तर वर्षातून अनेकदा धान्य रूपाने शेतसारा द्यावा लागत असे. जनतेने राब राब राबायचं, कष्टपूर्वक धान्य पिकवायचं आणि राज्यकर्त्यांनी ते कोणत्या ना कोणत्या कारणाने घेऊन जायचं असा जणू पायंडाच पडला होता. ही झाली सुलतानी आपत्ती. त्यात दुष्काळासारख्या नैसर्गिक आपत्तींची भर. सर्वसामान्य शेतकरी हतबल होण्याव्यतिरिक्त काय करणार? अशा अनेक समस्यांमुळे बरीचशी जमीन पिकाखाली येतच नसे. निसर्गाच्या कोपाची टांगती तलवार सतत डोक्यावर, हाल अपेष्टा पाचवीलाच पुजलेल्या. पण तो काळ दामाजी पंतांसारख्यांचाही होता. दामाजी पंत बेदरच्या राजाच्या अखत्यारीत मंगळवेढ्याचे तहसीलदार होते. अतिशय सज्जन आणि देवभक्त माणूस. त्यांची विठ्ठलावर फार भक्ती होती. त्यांच्या कारकिर्दीत लागोपाठ दोन वर्ष असा दुष्काळ पडला की पाण्याचा थेंब दृष्टीस पडेना. परिसरातील जनतेला धान्याचा कण मिळणं अवघड होऊ लागलं. मात्र मंगळवेढ्यात धान्याची सरकारी गोदामं पूर्णपणे भरलेली होती. लोक मोठ्या आशेनं दामाजी पंतांकडे धान्य मागू लागले, पण ते पडले सरकारी नोकर. राजाच्या परवानगीशिवाय धान्य वाटणार कसं? धान्य जनतेत वाटण्याकरता दामाजी पंत राजाकडे विनंती अर्ज पाठवतायत, मात्र त्याचं उत्तरच नाही. प्रजा दुष्काळात होरपळतीये, पण राजाला त्या परिस्थितीशी घेणं देणं नसल्यागतच एकंदरीत अवस्था. बरं, धान्य वाटपाबाबत हाताखालच्यांशी सल्लामसलत करावी तर राजाच्या अवकृपेच्या भीतीनं कोणीही जनतेत धान्य वाटावं ह्या दामाजी पंतांच्या मुद्द्यावर बोलण्यास तयार नाही. शेवटी जनतेचे हाल न पाहून त्यांनी आपल्या विठुरायाला कौल लावला आणि बादशाच्या खप्पा मर्जीची फिकीर न करता धान्याची कोठारं उघडून जनतेची अन्नाची सोय केली. मात्र दामाजी पंतांनी धान्य वाटपाबाबत सल्ला विचारलेला असताना कचेरीतले जे लोक गप्प राहिले त्यातील एकानं राजाला पत्र लिहून त्यात दामाजी पंतांच्या निर्णयाचं तिखट मीठ लावून वर्णन केलं आणि वर सरकारच्या परवानगीशिवाय लोकात धान्याचं वाटप करून त्यांनी सरकारचं नुकसान केलं असल्याची तक्रार केली.
दामाजी पंतांच्या विनवण्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या राजानं त्यांच्याविरुद्ध आलेल्या तक्रारीवर लगेच पावलं उचलली आणि सरकारचं नुकसान केल्याबद्दल त्यांना ताबडतोबीनं पकडून आणण्याचा हुकूम सोडला. इकडं राजाचे सैनिक दामाजी पंतांना पकडून निघेपर्यंत तिकडे दरबारात विठू नामक एकानं झालेल्या सरकारी नुकसानीची रक्कम भरून त्याची रसीदही घेतली. दिलेली रक्कम धान्याच्या किमतीच्या कित्येक पट अधिक होती आणि दामाजी पंत शिक्षा भोगायलाही तयार. राजाला हे गूढ काही उकलेना. या घटनेनंतर पुढे दामाजी पंतांनी आपलं आयुष्य पांडुरंगाच्या सेवेकरता वाहिलं. तर असा तो काळ. उपासमारी, जुलूम टाळण्याकरता लोकांची फरफट चालू होतीच. एका प्रांतातून दुसऱ्या प्रांतात जाणं, तिथे स्थिरावण्याचा प्रयत्न करणं, तिथे जमीन असं झालं की दुसऱ्या गावी मुक्काम हलवणं असं वर्षानुवर्ष चालू असे. मग जमीन जुमला कोण करणार? जे काही किडूक मिडूक आहे ते घ्यायचं आणि दुसऱ्या मुलखात जम बसवण्यासाठी चालू लागायचं, एवढंच अनेकांच्या नशिबी होतं. आमचे पूर्वजही यापैकीच असावेत, अन्यथा मजल दरमजल करत एकेआळीवरून मोहनावती गावी कशा करता स्थिरावले असते? मोहनावती म्हणजे आत्ताचं मुखेड. मोहनावती नदीच्या काठावर वसलेली नगरी म्हणून तिचेही नाव मोहनावती. ह्या नगरीच्या पूर्व बाजूला असलेले दशरथेश्वर मंदिर अगदी प्राचीन आहे म्हणतात. या ठिकाणी दशरथ राजाने मारलेला बाण लागून श्रावण बाळाचा मृत्यू झाला. आपल्या हातून घडलेल्या पापातून मुक्ती मिळवण्यासाठी दशरथ राजानं इथं यज्ञ करून शिवलिंग उभारलं, म्हणून हे मंदिर दशरथेश्वर मंदिर या नावाने ओळखलं जातं. या मंदिराजवळच जंगल होतं. गावात कोणी नवीन राहायला आल्यास त्या भागात झाडं तोडून वस्ती करत असत. त्या जंगलात आजचं वीरभद्राचं ठिकाण आहे. या संदर्भात आख्यायिका अशी आहे की त्या भागातील वनगाई वीरभद्राच्या मूर्तीवर पाना सोडत. पूर्वी वीरभद्राच्या मूर्तीच्या आजूबाजूला घनदाट जंगल होतं. भक्तगण मूर्तीच्या दर्शनाला येताना जंगलातील पायवाटेवर ढोल वाजवत येत असत. मोहनावती नगरी नदीच्या दुतर्फा पूर्व व पश्चिम भागात पसरली होती. पश्चिम भागात खोदकाम केल्यास आजही जुन्या घरांच्या खुणा आढळतात. प्रकरण दोन. माझ्या पूर्वजांनी वीरभद्र मंदिराजवळच असलेल्या मोकळ्या जागी एक छोटेखानी घर बांधलं. पांढरी माती आणि दगड एवढ्याच बांधकाम साहित्यानिशी बांधलेलं हे घर माझ्या आजोबांच्या काळापर्यंत होतं. मी माझ्या लहानपणी त्या प्रशस्त घरात राहिलोही आहे. घराभोवती निव्वळ दगडांच्या साहाय्याने भिंत उभारली होती. खोलीत प्रवेश करण्याचा दरवाजा उत्तरेकडून होता, तर दगडी आवार दक्षिणेकडे उघडत होतं. कारण साधं होतं, समोरच दीपमाळ होती.
हे घर बांधत असण्याचा काळ जमीन कसून उदरनिर्वाह करण्याचा काळ होता. त्याचप्रमाणे या दिवसात पिकं जोमात आली की पिकवणाऱ्याच्या मनात धडकी भरायची. शेतकऱ्यांना काबाड कष्ट उपसून धान्य पिकवायचं आणि चोरांनी किंवा लुटारूंनी उभं पीक कापून न्यायचं. एकतर जमिनीची प्रत साधारण, त्यात सतत पडणारा दुष्काळ, अनेकांचा कल हळूहळू मोलमजुरीकडे झुकू लागलेला. प्रजेचं हित पाहण्यासाठी राजाचं ह्या गावाकडे लक्षच नसायचं. काळाच्या ओघात परिस्थितीत बदल होऊ लागले. मोहनावती नगरीत स्थिरावणाऱ्यांची संख्या हळूहळू वाढू लागली. वीरभद्राच्या स्थानाचंही रूप पालटू लागलं. मूर्तीभोवती देऊळ उभं राहिलं. मंदिराभोवतालची वस्ती वाढू लागली. शेती व्यतिरिक्त इतर उद्योगही विस्तारू लागले. पूर्वीच्या लोकांच्या गरजा मर्यादित होत्या. अशा दैनंदिन गरजेच्या वस्तू मोहनावतीत मिळू लागल्या. ज्वारी, बाजरी, गहू यासारखं धान्य, हळद, कुंकू, मीठ, मिरची, तेल, जाडीभरडी तसंच विणलेली कापडं, शेतीची अवजारं अशा आवश्यक वस्तू बाजारात उपलब्ध होऊ लागल्या. हळूहळू मोहनावतीच्या बाजाराची माहिती पंचक्रोशीत पसरून आजूबाजूच्या खेड्यातली जनता इथं खरेदीला येऊ लागली. काही काळानं मोहनावतीची ख्याती मुख्य खेड अशी होऊन मुख्य खेड म्हणजेच मुखेड असा अपभ्रंश होऊन तेच नाव प्रचलित झालं असावं असं मानायला जागा आहे. इथल्या बाजारातली एक पद्धत मी स्वतः माझ्या लहानपणी पाहिली आहे. विक्रीला असणाऱ्या वस्तूचं मोल धान्य किंवा वस्तुरूपातच होत असे. याला इंग्रजीमध्ये बार्टर सिस्टीम म्हणतात. यामध्ये विकत घ्यायची वस्तू आणि आपल्याकडची वस्तू याची परस्पर सहमतीने किंमत करून वस्तूंची अदलाबदल करतात. मी ह्या पद्धतीने माझ्या जाणत्या वयात वस्तू विकल्या आणि खरेदीही केल्या. पुढे पुढे व्यवसाय करण्याच्या पद्धतीत बदल होऊ लागले. ज्याला व्यापारी वर्ग म्हणतात तो हळूहळू उदयाला येऊ लागला. आवश्यक वस्तूंची उपलब्धता आणि त्यानिमित्ताने खपही वाढू लागला. सर्वमान्य चलन पद्धती अस्तित्वात येऊ लागल्यानंतर वस्तू विनिमयाची पद्धत उत्तरोत्तर कमी होऊ लागली. चलन पद्धती रुजू लागल्यानंतर काही पूर्वापार चालत आलेल्या पद्धतीत रोखीने व्यवहार व्हायला लागले. गरिबांना, शेतकऱ्यांना, गरजूंना सावकारांकडे वस्तू गहाण ठेवून रोख पैसे मिळू लागले. अनेक ठिकाणी सावकारीतून गब्बर श्रीमंत वर्ग निर्माण झाला. हातात खुळखुळणाऱ्या पैशातून चांगल्या दगडानं मजबूत घरं बांधल्यामुळं हा वर्ग श्रीमंत समजला जाऊ लागला.
गावात होणाऱ्या बदलांमध्ये व्यवसायानुसार घरं निर्माण होऊ लागली हा एक ठळक बदल लक्षात घेण्यासारखा आहे. अनेकदा नव्याने निर्माण होणाऱ्या वस्त्या म्हणजे आळी, गल्ली वगैरे जातीनुसार उभ्या राहू लागल्या. हैदराबादचं मूळ नाव भाग्यनगर, पण निजामाच्या काळात ते हैदराबाद बनलं. त्यानंतरच्या काळात मोहनावतीचं नाव आधी म्हटल्यानुसार मुख्य खेड ते मुखेड असं झालं. त्याजवळच असलेलं नारनाळी हे नावंदीकर देशपांड्यांचं गाव आणि त्या त्यांना तिथूनच थोड्या अंतरावर असलेलं पेठवडज हे गाव जहागिरीत मिळालेलं होतं. जसजसं मुखेड विस्तारू लागलं तसतसा या आजूबाजूच्या गावांशी मुखेडच्या जनतेचा वेगवेगळ्या कारणांनी संपर्क वाढू लागला. मुखेडचे व्यवहार कंधार या ठिकाणाशी पूर्वापार जोडले गेलेले आहेत. लोक मजल दरमजल करत पायी जात असत. कालांतरानं बैलगाडी, घोडागाडी वगैरेचा वापर होऊ लागला. गावात उदयाला आलेल्या घरांच्या जातीवार रचनेचा याआधी उल्लेख केला आहेच. आमचं घर पूर्वापार दूर अंतरावर असल्यामुळं या रचनेत कुठेच नव्हतं. मात्र वीरभद्रेश्वराच्या देवळाचं बांधकाम झाल्यापासून परिसरातली वस्ती वाढू लागली. देवळाजवळचा परिसर प्रसन्न वातावरणामुळं सर्वांच्या पसंतीला उतरू लागला. माझ्या आठवणीनुसार त्याच सुमारास एका पारशी गृहस्थानं कापूस पिळून त्यापासून सरकी वेगळी करायचा कारखाना गावात सुरू केला. मग त्या कारखान्याला लागूनच काही दुकानं उभी राहिली. त्या काळी हा कारखाना आणि ह्या दुकानांमुळे दळणवळणाची फारशी साधनं नसतानाही मुखेड व्यापाराचं केंद्र बनलं. इथला माल सोलापूर, बार्शी, नांदेड, उमरी, धर्माबाद अशा विविध ठिकाणी जाऊ लागला. माल वाहतुकीकरता गाड्यांची गरज भासत असल्यामुळं अनेकांच्या हातांना काम मिळू लागलं. मालाची ने आण करण्याकरता गाड्या उपलब्ध करून देणाऱ्यांना गाडी भाडं मिळायला लागलं. छोटी मोठी कामं करणाऱ्यांना जोडधंदा मिळाला. शेतकरी कापसाचं पीक मोठ्या प्रमाणावर घ्यायला लागले. बघता बघता मुखेड प्रगतीपथावर पोचलं. गावात जणू एका प्रकारचं चैतन्य निर्माण झालं. कारखान्यामुळं बाजारात निजामाचा रुपया हे चलन स्थिरावलं. शेतकरी घेत असलेल्या पिकात विविधता येऊन तूर, मूग, उडीद, ज्वारी, भुईमूग हे उपलब्ध होऊ लागले. हे बदल माझ्या आजोबांच्या काळात जाणवू लागले. या सगळ्यात एक बदल असाही होऊ लागला की सरकार दरबारी चाकरी मानाची वाटू लागली. आता पटवारी आणि पोलीस पाटलाला मान मिळू लागला. धन्यवाद.